एक्क्याऐंशीवा श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा. पालघर जिल्ह्यातील माकुणसार गावातील श्रीमंत सद्गुरू जगदीश्वर स्वामी शिष्य संप्रदाय जगदोद्धारक श्री दत्त मंदिर येथे एक्क्याऐंशीवा श्री दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. या उत्सवात श्रींच्या मूर्तीस अभिषेक आरती करून प्रारंभ झाला. त्यानंतर हरिपाठ भजन हभप श्री जगन्नाथ ठाकूर, हभप श्री पिटाळे सर, संप्रदाय प्रसारक हभप श्री रामदास जाधव या मान्यवरांचे प्रवचन, हभप सौ युगंधराताई विरकर यांचे श्री दत्त जन्मोत्सवाचे सुश्राव्य कीर्तन, तसेच ज्येष्ठांचा गुणगौरव, विद्यार्थ्यांचा आणि उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सेवानिवृत्त शिक्षक सन्माननीय श्री मनोहर म्हात्रे, श्री जगदीश वर्तक, पोलीस इन्स्पेक्टर सन्माननीय श्री मानसिंग पाटील, वसई विरार महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती सन्माननीय श्री सुधेश चौधरी, महाराष्ट्र राज्य महिला सहकारी संस्था प्रमुख सन्माननीय श्रीमती भारती पवार या पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. सायंकाळी श्रींची भव्य मिरवणूक पालखी संपूर्ण गावात काढण्यात आली. हा उत्सव मंदिराचे अध्यक्ष श्री सुभाष म्हात्रे, चिटणीस श्री नितीन राऊत, उपाध्यक्ष श्री प्रमोद ठाकूर तसेच त्यांचे विश्वस्त मंडळ आणि सदस्य ग्रामस्थांनी यशस्वीतेनं पार पाडला.